नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल आज आपण करणार आहोत पांढरी शुभ्र, तोंडात टाकताच विरघळणारी आणि महिनाभर टिकणारी खुसखुशीत अशी ओल्या नारळाची बर्फी. इथे मी दोन नारळ फोडून घेतलेले आहेत. त्याचा पाठीमागचा जो काळा भाग आहे तो काढून घेतलेला आहे सगळा आणि पातळ काप करून घेतलेले आहेत त्याचे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात थो थोडे थोडे घेऊन बारीक करून घेणार आहोत. आपण इथे सगळे हे आता बारीक करून घेतलेलं आहे. हा आपण आता मोजून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला हा साडेतीन कप जवळजवळ भरलेला आहे आपला. नारळाची बर्फी आपण ज्यामध्ये सेट करणार आहोत त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. चारी साईडने आपण तूप लावून घेतले आहे. इथे मी एक स्टीलचा टीन घेतलेला आहे, ह्यामध्ये बर्फी छान सेट होते. आपण आता बर्फी करायला घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. नारळाचा चव हा आता थोडासा कोरडा झालेला आहे. इथे मी दूध घालून घेत आहे. ज्या वाटीने आपण किस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण सव्वा दोन कप दूध घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे साईसुद्धा घेतलेली आहे. साई घातल्यामुळे ही बर्फी खूप छान होते, एकदम क्रीमी टेक्स्चर येतं ह्याला. दूध घातल्यानंतर बघा हे छान थोडंसं मिश्रण आपलं पातळ झालेलं आहे. इथे मी दोन वाटी साखर घालून घेत आहे. साखर घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांनी साखरेचा पाक झालेला आहे. आपलं मिश्रण आता पातळ झालेलं आहे. ही बर्फी पूर्ण तयार होण्यासाठी मला जवळजवळ एक तास लागलेला आहे. अगदी स्लो गॅसवर ही बर्फी करायची असते.
एका प्लेटमध्ये आपण थोडंसं मिश्रण गार करून बघितलं तर हाताला ते अजून चिकट लागत आहे, त्यामुळं आपलं मिश्रण अजून तयार झालेलं नाही आहे. आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. हात लावून आपण चेक केल्यावर बघितलं तर आपल्याला हाताला अजिबात चिकट लागत नाही आहे. आता ह्या स्टेजला आपण इथे वेलची पूड घालून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये आपण हे मिश्रण तरी बघू घेऊ आपण. छान गोळी तयार होतीये, अजिबात हाताला चिकट लागत नाहीये. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आपण जे तूप लावून घेतलेलं होतं त्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण मी आता टाकून घेतलेलं आहे. एका वाटीला तूप लावून ते छान मी सेट करून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटांनी ह्याच्या वड्या पाडून घेत आहे. सुरीला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. पांढरी शुभ्र अशी आपली नारळाची बर्फी तयार झाली आहे. याला तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. खाण्यासाठी आपली तयार झालेली आहे आता नारळाची बर्फी. इथे मी पिस्त्याचे काप वरती लावलेले आहेत. बर्फी सेट झाल्यानंतर परत एकदा असे उलटण्याने आपण हे बर्फीचे काप करून घेणार आहोत, म्हणजे बर्फी निघण्यास मदत होते. आपली बर्फी आता छान तयार झालेली आहे. आपण इथे दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं आहे, कारण बर्फी खाल्ल्यानंतर फक्त नारळ वगैरे असं लागत नाही आपल्याला, एक छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, तोंडात घालताच विरघळती ही बर्फी. खाण्यासाठी तयार आहे आपली ओल्या नारळाची बर्फी. एकदा नक्की करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हा सगळ्यांना परत एकदा रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.